नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहतात Maval Parisar News. गेल्या काही दिवसांपासून लोणावळा शहरात उपजिल्हा रुग्णालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या कामकाज निमित्ताने वाद होत असल्याचे आपणास दिसत आहे. त्याचबरोबर मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे कामकाज जाणून बुजून बंद पाडले असल्याचे आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर केले असल्याचे आपल्याला दिसत आहे. असे असताना रविवारी दुपारी 3च्या दरम्यान आमदार सुनील शेळके यांनी मी बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला विरोध करत नाही, माझ्यावर जाणून बुजून आरोप प्रत्यारोप केले जात असून बहुजन समाजाला माझ्याविषयी भडकवले जात आहे व जातीवाद निर्माण करण्याचे काम काही दुकानदार करत असल्याचे सांगितले. असं असताना आमदार सुनील शेळके यांचा निषेध करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज रोजी सोमवार दिनांक 11 तारखेला छत्रपती शिवाजी चौक ते उपजिल्हा रुग्णालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लोणावळा येथे जनआक्रोश महिला आघाडी मोर्चा काढण्यात आला. तसेच या मोर्चात बहुसंख्येने महिला वर्ग लोक उपस्थित होते.
व बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी आपण दीक्षाभूमी भीमतीर्थावरती उभे आहोत. काल या ठिकाणी जी भिंतीचा प्रश्न उपस्थित केला गेला, जर ही भिंत पाडून 6 फूट या ठिकाणी सरकवल्यानंतर काय त्याचा परिणाम होतो, पहिल्यांदा या ठिकाणी ही दीक्षाभूमी त्यातली अर्धी कट करावी लागते की 2 जून 1957ला बाबासाहेब आंबेडकरांचे पुतणे मुकुंदराज आंबेडकर साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी धर्मांतराचा सोहळा संपन्न झालेला होता. त्याला 55 वर्ष झालेली आहेत आणि या ऐतिहासिक दीक्षाभूमी उद्ध्वस्त करण्याचा हा पहिला डाव या ठिकाणी मांडलेला आहे. त्यांनी काल एक प्रश्न उपस्थित केला की ही भिंत 4 फूट तिकडं सरकलेली आहे, जर त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा किंवा हे जर सिद्ध आलं तर आम्ही देखील राजकारणातला संन्यास घेऊ. मी हे त्यांना आज आव्हान करतो.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी जातीयवाद्यांनी विरोध केलेला आहे असं मला वाटतं. ज्या ठिकाणी बाबासाहेब जिवंत असताना त्यांची वाढदिवस या ठिकाणी साजरा केला, त्याच पुतळ्याला आज येथील जातीयवाद्यांनी जो विरोध केलेला आहे त्यासाठी आम्ही सर्व आंबेडकर अनुयायी एक रक्ताचा थेंबही न सांडवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो क्रांती केली, जे त्या क्रांतीला आम्ही आमच्या छातीवर गोळ्या झाडल्या तरी चालेल, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला धक्का लागू देणार नाही, असंच मी या ठिकाणी नमूद करते.
आपल्याला प्रामाणिकपणाने जर खरंच हा प्रश्न सोडवायचा असेल तर आमच्या समाजाच्या प्रतिनिधीशी चर्चा करावी.
आम्ही चर्चेला तयार आहोत. जर आपण चर्चा केली नाही आणि परत बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ गेलात तर आपल्या घरावरती हे भीम वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. दादांनी दिलेला हा शब्द देताना पुणे जिल्हा नियोजन मंडळावरती माझं नाव घेतो असं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, शिफारस केली, मंत्रालयामध्ये माझं नाव गेलं. परंतु आज सकाळची बातमी आहे की आपल्या मावळ तालुक्यातली माशी मंत्रालयात जाऊन शिकली आणि माझं नियोजन समितीचं नाव थांबलंय. अरे बाबासाहेबांच्या नावावरती अशा हजारो नियोजन समित्या मी कुर्बान करीन. मी काय असा भीक घालणारा माणूस नाही.
आणि या ठिकाणी आंबेडकरी समाज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असणारे या ठिकाणी इथं समाज उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर आमदार यांचा या ठिकाणी निषेध करतो.
मावळ परिसर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.